तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maratha Patil युवक समिती खामगावच्या वतीने बावीस जून रोजी इयत्ता दहावी व बारावी मध्ये ऐंशी पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी च्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्यासाठी खामगावचे तहसीलदार सुनील पाटील, बांधकाम विभाग मुख्य अधीक्षक अभियंता सुनील थोटांगे, मराठा पाटील युवक समिती संस्थापक अध्यक्ष गजानन ढगे पाटील, खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पवार, बांधकाम विभाग उपअभियंता पुंडकर, माजी जिल्हाध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून करण्यात आली. समिती संस्थापक अध्यक्ष गजानन ढगे यांनी समितीच्या वतीने आयोजित विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी दहावी व बारावीमध्ये विशेष प्रावीण्य श्रेणी गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांना समितीच्या वतीने प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांबरोबर त्यांच्या पालकांची सुद्धा उपस्थिती होती. विद्यार्थ्यांसोबत त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता राहुल पाटील, खामगाव.